नमस्कार. 22 मार्च हा दिवस अर्थातच आपण जागतिक जलदिन म्हणून साजरा करतो. यामागचा उद्देश काय, तर स्वच्छ आणि ताज्या पाण्याच्या नैसर्गिक स्रोतांची काळजी घेणे व त्यांच्या शाश्वत संरक्षणासाठी कार्यरत राहणे याचा संदेश देण्यासाठी या दिवसाची योजना केलेली आहे. याचा इतिहास आपण जाणून घेऊया. संयुक्त राष्ट्र महासभेमध्ये 22 डिसेंबर 1992 रोजी एक ठराव मंजूर केला, ज्यामध्ये दरवर्षी 22 मार्च रोजी जागतिक जलदिन साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. पाण्याचे महत्त्व आणि जलसंधारणाचे महत्त्व यावर लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे हा महत्त्वाचा उद्देश आहे. पाणी हे पृथ्वीवरील जीवनासाठी आवश्यक आहे, ज्यामुळे त्याचे योग्य व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. जागतिक जलदिन आपल्याला पाण्याचे महत्त्व आणि जलसंधारणाचे महत्त्व याबद्दल विचार करायला प्रवृत्त करतो. या दिवशी आपण पाण्याच्या समस्यांवर उपाययोजना करण्यासाठी एकत्र येऊ शकतो. आपण काय करू शकतो, तर आपण पाणी वाचवण्यासाठी प्रयत्न करा, पाणी व्यवस्थापनात सहभागी व्हा, जलसंधारणाबद्दल जागरूकता वाढवा. जागतिक जलदिन 2025ची थीम हिमनदी संरक्षण हे आहे. उद्देश आहे हिमनदीच्या संकटांवर लक्ष केंद्रित करणे आणि त्यांच्या संरक्षणासाठी उपाययोजना करणे. पाण्याबद्दलचं महत्त्व सांगणारी अतिशय सुंदर कविता सुनंदा भावसार या कवयित्रीने लिहिलेली आहे. तर ती कविता आज ऐकणं तितकंच महत्त्वाचं वाटतं. कवितेचं नाव आहे थेंब आज हा पाण्याचा. थेंब आज हा पाण्याचा कविता ऐकूया. शब्द जाऊ दे, अर्थ राहू दे, विषय आहे गाण्याचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. शब्द जाऊ दे, अर्थ राहू दे, विषय आहे गाण्याचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. मोती बनूनी सरसर येते वर्षे मधल्या सरीतुनी, माळ ओवते निसटुनी जाते बावरते जणू परी कुणी. या मोत्यांचा संचय कर तू प्रश्न तुझ्या रे जिण्याचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. आभाळातील या मोत्याने मातीमधुनी पिकती मोती, निसर्ग जाणे मोल तयाचे तुम्ही माणसे का मग कोती. संचय करता तिजोरीतल्या खणखणत्या त्या नाण्यांचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. कशास ऐसा वेडा चाळा स्वतः होऊनी ढगण्याचा, दृष्टिकोन तू बदल आता रे निसर्गास ह्या बघण्याचा. तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. आभाळातील मोलाचा थेंब आज हा पाण्याचा.
एक दिवस असा येईल, पाण्यासाठी युद्ध होईल. आज आंतरराष्ट्रीय जलदिन. महाराष्ट्रात विशेष करून मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्रातील पूर्व भागास दुष्काळाचे चटके बसत आहेत. या जलदिनाचे औचित्य साधून सर्वांनी पाणी वाचविण्याचा संकल्प करावा. आपणास नळाची चावी फिरवली की भरपूर पाणी येत आहे. सहज सुलभ प्राप्त झालेल्या गोष्टीचे महत्त्व कळत नाही. विहिरीतून पाणी शोषून काढले तरच त्याची किंमत कळेल. आपल्या खेड्यात राहणाऱ्या, दुष्काळाशी सामना करणाऱ्या देशबांधवांची, आपल्या अन्नदात्यांची आठवण ठेवा.
मी समाजभान या दालनातून सामाजिक समस्यांवर प्रकाशझोत टाकण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचा हा एक छोटासा प्रयत्न.